नमस्कार सर्वांचं महाफूड स्टोरीजमध्ये स्वागत आहे. आज आपण इथे palak paneer कसं बनवायचे ते बघतोय. तसेच palak paneer बनवत असताना पालकचा रंग काळपट होऊ नये याकरता काय काळजी घ्यायची हे देखील मी इथे सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. चला तर मग आपल्या कृतीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे एक जोडी पालक ही निवडून घेतलेली आहे. माझी जोडी लहान असल्यामुळे पालकचं इथे प्रमाण कमी आहे. तुम्हाला जर जास्त palak paneer बनवायचं असेल तर तुम्ही इथे जास्त पालक घेतला तरीही चालेल. आता हा पालक आपण स्वच्छ धुवून घेऊया आणि त्यानंतरच मग आपल्याला तो वापरायचा आहे. त्यापूर्वी आपण इथे त्यासाठी लागणारा मसाला बनवून घेणार आहोत. त्याकरता मी गॅसवर पॅन तापत ठेवलेला आहे. पॅनमध्ये एक चमचा तेल घातलं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला तीन मध्यम आकाराचे कांदे कापलेले घालायचे आहेत. इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे कांदा. तुम्हाला जर बारीक चिरायचा नसेल तर उभा कापून घातला तरीही चालेल, पण बारीक चिरल्यामुळे लवकर भाजला जातो कांदा, म्हणून मी इथे बारीक चिरून घेतलाय. आता हा कांदा आपण चांगला सोनेरी लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे तेलावरती. असा कांदा परतून घेतल्यामुळे मसाल्याची चव ही छान लागते आणि palak paneer देखील आपलं मस्त लागतं. कांदा भाजून झाला की त्यामध्ये आपल्याला एक टोमॅटो घालायचा आहे. इथे मी मोठ्या आकाराचा एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. हा टोमॅटो देखील चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतून झाला की मग यामध्ये आपण आठ ते दहा लसूण पाकळ्या घातल्या, एक इंच आलं घातलंय. हे सर्व मिक्स करून एक दोन मिनिटं चांगलं परतून घेऊया. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला हे सगळं. आणि इथे आता आपला चांगला मसाला हा परतून झालेला आहे. आता हा थंड होण्यासाठी एका ताटामध्ये मी काढून घेतलाय. तर मसाला आपला थंड होतोय तोपर्यंत आपण पालक हे गरम पाण्यामध्ये घालून घेऊया. इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी हे उकळून घेतलं आणि गॅस बंद केलेला आहे. त्यानंतरच मी पालक त्या पाण्यामध्ये घालत आहे. पालक पाण्यामध्ये घालत असताना गॅस हा बंदच ठेवायचा आहे आणि फक्त पालक हा आपल्याला पन्नास टक्केच पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी ओव्हरकुक केलेला नाही, फक्त पन्नास टक्केच पालक अगदी थोडासा मऊ झाला की मी इथे काढून घेतलेला आहे. आणि काढून तो आपल्याला थंड पाण्यामध्ये, बर्फाच्या पाण्यामध्ये घालायचा आहे, जेणेकरून पालकचा रंग अगदी हिरवागार राहील. हीच काळजी घ्यायची आहे आपल्याला पालकसाठी, जेणेकरून आपला रंग हा अगदी हिरवा राहील. आता हे पालक थंड झाल्यामुळे आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. सर्व पालक एका जारमध्ये बसतो, त्यामुळे मी सर्व पालक इथे घालून घेते एका जारमध्ये. आणि आता ह्या पालकची आपण प्युरी बनवून घेऊया.
चला तर आपली पालक प्युरी तयार आहे. तुम्ही इथे बघू शकता किती गडद हिरवा रंग आलेला आहे. छान अशी प्युरी आपली इथे तयार आहे. आता आपला मसाला देखील थंड झालेला आहे, तर तो आता आपण मिक्सरला वाटून घेऊया. मी त्याच भांड्यामध्ये वाटून घेत आहे ज्यामध्ये आपण पालक वाटून घेतलेलं होतं. त्यामध्ये कोथिंबीर घातली आणि आता झाकण लावून मसाला देखील आपण चांगला बारीक वाटून घेऊया. इथे आपलं वाटण देखील तयार आहे. आता फोडणी करूया. त्याकरता मी इथे दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तसेच काही खडे मसाले घेतलेले आहेत. एक तेजपत्ता घेतला, दालचिनी, दोन वेलची आणि तसेच दोन लवंगा घेतलेल्या आहेत, दोन काळी मिरी घेतल्या आणि सर्व खडे मसाले तेलामध्ये घातले. थोडेसे परतून घ्यायचे तेलामध्ये. तेल हलकं गरम आहे तोपर्यंत आपल्याला आपण जे वाटण बनवून घेतलेलं आहे ते तेलामध्ये सोडायचे. सर्व मसाला मी इथे घातलेला आहे आणि आता हा मसाला चांगला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता हा मसाला परतत असताना थोडासा वेळ लागतो, पेशन्स ठेवावे लागतात, पण शेवटी भाजीची चव मात्र फार छान येते. मसाला परतत आहे तोपर्यंत मी इथे पनीरचे क्यूब बनवून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि इकडे मसाला देखील चांगला परतून झालाय, कडेला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले घालूया. अर्धा चमचा हळद घातली, एक ते दीड चमचा मी लाल तिखट घातलेला आहे, पनीर मसाला घातला, त्यानंतर एक चमचा मीठ घातलेला आहे. मीठ घालून हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपण हा मसाला वाटून घेतलेला होता त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते यामध्ये घालायचं आणि हे सर्व पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपण जे पालक प्युरी बनवलेली होती ती घालायची आहे आणि पालक प्युरी घालून सर्व मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे किती छान कलर आलेला आहे. आपल्याला या पालक प्युरीला आता खूप ओव्हरकुक करायचं नाही, कारण आपण आधीच पन्नास टक्के पालक हा शिजवून घेतलेला होता, त्यामुळे फक्त एक दोन ते तीन मिनिटच आपल्याला उकळी आणायची आहे. याचा दाटसरपणा हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेतले मी इथे. आणि यानंतर मी इथे थोडंसं मीठ घालते, कारण मला थोडंसं मीठ कमी वाटलं, ते देखील मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी इथे कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथी घालून मिक्स करून घ्यायची.
आणि सर्वात शेवटी आपल्याला इथे लिंबाचा रस हा घालायचा आहे. लिंबाच्या रसामुळे अगदी भन्नाट चव येते पालक पनीरला, त्यामुळे तो नक्की घालायचा. आणि तुम्ही बघू शकता छान उकळी आलेली आहे. आणि सर्वात शेवटी आपल्याला इथे पनीर क्यूब्स घालायचे आहेत. पनीर हे मी मॅरिनेट न करता घातलेलं आहे. चला तर मग इथे आता आपलं पालक पनीर हे तयार आहे. फक्त एखाद मिनिटभर शिजवून लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे आपल्याला आणि पालक पनीर सर्व करण्यासाठी तयार आहे. चला तर मग तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.